बाबांनी आज मला आशीर्वाद दिला, धनवान भव, महाशिवरात्रीच्या दिवशी. आता महाशिवरात्री आणि बाबांनी एवढं मोठं तप केलेलं आहे.
हे प्रयोजन सांगणं खूप अत्यंत गरजेचं आहे. आपल्या गावातील वैकुंठवासी श्री हरिभक्त परायण केशव भोगी पाटील यांनी 81 वर्षाच्या वयामध्ये त्या ठिकाणी इहलोक सोडून त्या ठिकाणी परलोकाला गेलेले आहे. आणि त्यांच्या दशक्रिया विधीच्या निमित्ताने या ठिकाणी कीर्तनाचं आयोजन त्यांच्या संपूर्ण परिवाराने या ठिकाणी आयोजित केले आहे. त्यामध्ये श्री हरिभक्त परायण ज्यांनी परंपरानुसार वडील ज्या मार्गाने वर्तन करतात त्या मार्गाने वर्तन करावं म्हणून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून जसं केशवनानाच्या जीवनामध्ये त्यांनी भगवत भक्ती देखील केली सज्जन आहोत. त्यातल्या त्यात त्यांच्या जीवनातलं वैशिष्ट्य म्हणजे हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणाची धार. ज्ञानोबा ज्ञानेश्वरीमध्ये गोड वर्णन करतात आणि त्या ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन केल्याप्रमाणे त्या ठिकाणी युक्तीप्रमाणे जीवन जगणारे श्री हरिभक्त परायण त्यांचे चिरंजीव योगेश केशव पाटील यांनी या ठिकाणी मला आमंत्रित केलं. त्यांचा एक दिवशी फोन आला, म्हणजे महाराज माझे वडील नानाजी त्या ठिकाणी इहलोक सोडून परलोकाला गेलेले आहेत आणि दशक्रिया विधीच्या निमित्ताने त्या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रमाचं आयोजन करायचं आहे. त्यांनी मला फोन केल्यानंतर मी त्यांना होकार दिला. त्यांनी आपलं संपूर्ण जीवन परमार्थामध्ये खर्च केलं सज्जन आहो. अशा महापुरुषाच्या सेवेसाठी जर कदाचित आपण जीवनामध्ये जर पैसा पाहिला आणि त्यातल्या त्यात ज्यांचा दरबार आहे, आपलं गाव म्हणजे त्या ठिकाणी ब्रह्मांडपुरी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन आणि पुण्य झालेली ही त्या ठिकाणी अंतोर्ली नगरी आहे. आणि या नगरीमध्ये त्या ठिकाणी ज्यांनी आपलं संपूर्ण जीवन ब्रह्मांडपुरी महाराज यांच्या सेवेमध्ये ज्यांनी अर्पण केलं सज्जन आहो, गावाच्या सेवेमध्ये ज्यांनी आपलं जीवन त्या ठिकाणी समर्पित केलेलं आहे, हा यांची देखील जशी गावकऱ्यांनी म्हणा त्यांच्या परिवाराने त्यांची सेवा केली तर त्याप्रमाणे त्यांना देखील सांगितलं, म्हटलं मला देखील त्यांची सेवा घडावी या दृष्टिकोनाने त्या ठिकाणी तुम्ही कुठल्या प्रकारचा विचार करू नका. त्यांचं मी आमंत्रण स्वीकारलं सज्जन आहो. आणि तुम्हा श्रोते सज्जन मायबाप भजनी मंडळ आणि सर्वांच्या या ठिकाणी दर्शनाचा योग योगेश पाटलांमुळे या ठिकाणी आलेला आहे. याच्या
योगा नाही करा.
कधी आहे तुम्ही मागे मग काही नदी मग काही दिखाल पाहिजे.
त्याला फोन लाव ना.
मग फोन लाव दिले.
दाढी समज.
तीन चार पॅकेट लय म्हणा भाऊ.
शिवाना दुकान जाय म्हणा, शिवाना तरी भेटतं आरक्याना
हम्म.
बेलेट.
हम्म. मग गाणे ट्रॅक्टर पूजा ते पीक लायला राहत ना म्हणा. आणि खानदेश विभागामध्ये ही अशी परंपरा रूढी आहे की जिथे व्यक्ती वारल्यावर त्यांची सर्व भाऊबंदकी जमा होते आणि तिथून असे केस कापले जातात आणि दाढी पण दिली जाते. अशा पद्धतीने सर्व एकत्र होतात. हे वरिष्ठ मंडळी आहे ज्यांना खूप काही मोठा अनुभव असतो, असे सर्व लोक इथे एकत्र जमा होतात. हे नदी पात्र आहे गिरणा नदीचं. ब्राह्मण तात्या असतात, हे न्हावी लोक असतात की जे दाढी करतात. पौराणिक पद्धतीने म्हणजे आमच्या रूढीप्रमाणे ही सर्व विधी होते. आणि याच्यानंतर घरी जाऊन पण एक विधी असते ज्याला गंधमुक्त म्हणतात. हो, राजकारणात सक्रिय आहेत ते माजी बाजार समितीचे चेअरमॅनच ना का सभापती? सभापती राहून चुकलेत जयवंत गंगाराम पाटील. आणि त्याच्यानंतर हे रवींद्र शामराव पाटील जे गावातलं सर्व कारभार बघतात, माजी सरपंच प्रकाश आप्पा पाटील हे जे यांना नातं गोतं किंवा जे पौराणिक म्हणजे आम्ही कुठून आलोय किंवा सगळे संबंधी यांच्याविषयी खूप सखोल माहिती आहे, त्यांचं वाचन पण खूप आहे. आधार तुळशीराम पाटील जे धार्मिक सखोल नॉलेज राखतात, म्हणजे माहिती ठेवतात, असे हे सर्व मंडळी. आणि हे नदीचं पात्र खूप मोठं आहे, इकडे पण खडकाळ भाग आहे. अंतुर्ली बुद्रुक, तालुका भडगाव. हा बुवाची अंतुर्ली म्हणून ओळखली जाते, जिथे ब्रह्मपुरी महाराजांचं जिवंत समाधीचं स्थान आहे. आणि हे नदी पात्र आहे पूर्ण.
गिरणा नदीना उल्लेख करा, गिरणा.
हा.
गिरणा नदी ना, गिरणा नदी आहे बुवा, गिरणा नदी पार असं.
हा हा, म्हणजे ही नदीचा उगम कुठून झाला असेल तरी?
सप्तशृंगी गड.
सप्तशृंगी गडावरून या नदीचा उगम झालाय. आणि ही तापीला मिळते का?
तापी.
तापीला मिळते जळगावच्या पुढे.
जळगाव.
बरोबर. हां हां हां. वसंतदादा आहेत, जिल्हा परिषदला सर्व्हिस केली त्यांनी, आता रिटायर झालेत ते. आणि खास करून हे नदीचं खूप महत्त्व आहे. म्हणजे या नदीवर मालेगावला धरण आहे ना?
मालेगाव.
हा, गिरणा डॅम म्हणून मोठं धरण आहे या नदीवर. मेहुणबारा वगैरे, दहीगाव धरण वगैरे असे धरण आहेत.
तर हे केस देण्यामागे फार मोठी म्हणजे पारंपरिक प्रथा आहे आणि याचं महत्त्व धीरे धीरे कमी होत चाललं. तरुण पिढीने सुद्धा याचा थोडंसं गांभीर्याने विचार करायला पाहिजे. फार महत्त्वाचं असतं हे. म्हणजे पितरांना किंवा वारलेल्या व्यक्तींसाठी त्यांना काहीतरी फायदा होत असेल याचा, केस दिल्याने. त्याच्याबद्दल काही आपल्याला सखोल माहिती नाही आहे, पण वाडवडिलांनी ही गोष्ट लावून दिलेली आहे, तर त्या पद्धतीने सर्वच जण करत येत आहेत. तर असंही आमचं अंतुर्ली गावातील महाले परिवार म्हणून ओळखला जातो. आपलं गोत्र?
कौंडण्य उर्फ सोन्नाक.
कौंडण्य, बरोबर. आणि आपली कुळदैवत कोण आहे? एकवीरा पेंडकाई देवी. म्हणजे एकवीरा देवीला आम्ही पहिले मान देतो आणि त्याच्यानंतर पेंडकाईला पण जातो.
व्हिडिओ.
खाली एक वर एक ठेवा, चटाळा.